नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूरमध्ये आंतरराज्य घरफोडी टोळीचा पर्दाफाश, 12 गुन्ह्यांची कबुली, 12 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापूर जिल्ह्यात मालाविरुद्धच्या गुन्ह्याच्या तपासाला गती देताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कामगिरी केली आहे. आंतरराज्य घरफोडी करणाऱ्या टोळीतील दोन सराईत गुन्हेगारांसह चोरीचा मुद्देमाल खरेदी करणारे व लपवून ठेवणारे तीन इसम अशा एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या कब्जातून 12,03,610 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत घरफोडीचे 12 गुन्हे उघडकीस आलेत. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. कोल्हापूर शहर व परिसरातील विविध भागात घरफोडीचे गुन्हे घडत असल्यानं पोलिसांनी गुन्हेगारांच्या हालचालीवर लक्ष ठेवलं होतं. पूर्वी 32 घरफोड्यांची कबुली दिलेल्या सलीम मोहम्मद शेख, राहणार रायगड व त्याच्या साथीदारांकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता मानून पोलिसांनी तपास वाढवला. दरम्यान पोलीस अंमलदार अमोल कोळेकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सलीम शेख व साथीदारांनी चोरीचे दागिने इचलकरंजी येथील दस्तगीर मेहबूब मुल्ला यांच्या मध्यस्थीने कोल्हापूरच्या सोनाराकडे विकल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी पुढील आरोपींची नावं जाहीर केली आहेत. सलीम मोहम्मद शेख, वय 37, राहणार रायगड. तौफिक मोहम्मद शेख, वय 30, राहणार चिकोडी, बेळगाव, कर्नाटक. दस्तगीर मेहबूब मुल्ला, वय 37, राहणार इचलकरंजी. उर्वा आझाद महालकरी, वय 36, राहणार कोल्हापूर. संतोष मधुसूदन नार्वेकर, वय 47, राहणार फुलेवाडी, कोल्हापूर. या सर्व आरोपींकडून एकूण 12 गुन्हे उघडकीस आले असून त्यातून जप्त केलेल्या मुद्देमालात पुढीलप्रमाणे वस्तू हस्तगत करण्यात आले. 126.51 ग्रॅम सोन्याचे दागिने, 718.02 ग्रॅम चांदीचे दागिने, इतर मौल्यवान वस्तू आणि रोकड. एकत्रित किंमत 12,03,610 रुपये अशी असून सदर गुन्हे कोल्हापूर शहरातील करवीर, मोरेवाडी, RK नगर तसेच वडगाव, आजरा, राधानगरी परिसरात घडले होते. पोलिसांच्या तपासात हे आरोपी गुन्हा सिद्ध करण्यासाठी विशिष्ट पद्धतीने काम करत असल्याचं तसेच त्यांना पोलीस तपासातील पळवाटा व कायदेशीर प्रक्रिया माहीत असल्यानं तपास अधिक कठीण झाल्याचं समोर आलंय. सदर कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, रुपेश माने, सागर चौगुले, सागर माने, विजय इंगळे, महेश पाटील, महेश खोत, संजय देसाई, राजू येडगे, नवनाथ कदम, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर, सतीश सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचं कौतुक केलं असून उर्वरित गुन्ह्यांचा तपास सुरू असल्याची माहिती दिली.
कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत असलेल्या घरफोडीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाणे यांना सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. स्थानिक गुन्हे शाखेने यापूर्वीच आंतरराज्यीय आरोपी तौफिक शेख व सलीम शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 32 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले होते. त्याच आरोपीने आणखीनही घरफोड्या केलेल्या आहेत व त्यातील काही चोरलेला मुद्देमाल हा दस्तगीर मुल्ला यास विकलेला आहे, अशी स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अमोल कोळेकर यास बातमी प्राप्त झाली. सदर बातमीच्या अनुषंगाने दस्तगीर मुल्ला यास ताब्यात घेतले व त्याने त्याच्याकडे सदर आरोपी यांनी मुद्देमाल दिल्याचे कबूल केले. दस्तगीर मुल्ला याने दाखल गुन्ह्यातील चोरलेला मुद्देमाल हा उर्वा महालकारी व सोनार संतोष नार्वेकर यांना देखील दिल्याचे कबूल केले. या पाचही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एकत्रित तपास केला असता त्यांनी त्यांच्याकडून 126 ग्रॅम सोनं, त्याचप्रमाणे 718 ग्रॅम चांदी व इतर तांब्याच्या वस्तू हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना यश प्राप्त झालेले आहे. आरोपी तौफिक शेख व सलीम शेख यांनी करवीर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडे केलेले 7 ठिकाणी, त्याचप्रमाणे आजरा पोलीस स्टेशन हद्दीतील एक घरफोडी, राधानगरी व वडगाव येथे देखील घरफोड्याची ठिकाणे दाखवलेली आहेत. अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी तौफिक शेख, सलीम शेख व मालमत्ता घेणारे 3 आरोपी अशा 5 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 12 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत व 12 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना यश आलेले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.